M S E D C L कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगार संघाच्या वतीने या ठिकाणी आज आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधील या कामगारांनी आंदोलन पुकारल्यामुळे महाराष्ट्र शासनावर याचा मोठा ताण पडणार आहे. यांच्या कोणकोणत्या समस्या आहेत ते आपल्याला जाणून घ्यायचे आहे, कारण एकदम महाराष्ट्र शासनाने मीटर बदलवून, जुने मीटर बदलवून नवीन मीटर, प्रीपेड मीटर लावण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे आणि प्रायोगिक तत्वावर काही शासकीय कार्यालयामध्ये अशा प्रकारचे मीटर लावण्यात सुद्धा आलेले आहे. त्यामुळे या विद्युत मीटर कामगार संघावर मोठी उपासमारीची पाळी समोर येणार आहे. त्यामुळे हा धोका ओळखून या कंत्राटी कामगारांनी आज उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे. पाहूया यांच्या कोणकोणत्या समस्या आहेत.
आम्ही
आपल्यासोबत गोरख नाखले आहेत, यांच्या काय काय समस्या आहेत ते आपण जाणून घेऊया. बोला.
आमच्या समस्या अशा आहे की आम्ही गेल्या वीस वर्षापासून महावितरणमध्ये आउटसोर्सिंगच्या माध्यमातून एजन्सीद्वारा मीटर रिडिंगचं काम करत आहोत आणि अत्यंत अल्प अशा पगारामध्ये आम्ही आमचं काम, आमची उपजीविका चालवित आहोत. परंतु आता केंद्र सरकारच्या निर्दिष्ट धोरणानुसार जे स्मार्ट मीटरचं धोरण राबवल्या जात आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्यामुळे आपले जे विद्युत मीटर रीडर कामगार आहे ते बेरोजगार होण्याच्या कगारावर आहे. त्यासाठी आमची मागणी मुख्य एकच मागणी आहे की आम आम्ही जे महावितरणला महसूल डिपार्टमेंटमध्ये वीस वर्षाची अविरत सेवा दिली, ती सेवा सतत तसंच चालू ठेवावी. त्याकरिता आम्हाला सरकारने शाश्वत साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगाराची हमी द्यावी आणि आमचा रोजगार अबाधित ठेवून आम्हाला काम करण्यासाठी प्रवृत्त करावे. आमचा आंदोलन करण्याचा हाच एक मुद्दे मुख्य उद्देश होता. आणि दुसरा उद्देश असा आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार जे समान काम समान वेतन कायदा लागू आला, त्याची अंमलबजावणी सुद्धा ऊर्जा मंत्रालयाने आणि राज्य सरकारने करावी आणि तो समान काम समान वेतनाचा कायदा सुद्धा आमच्या कंत्राटी कामगारासाठी लागू करावा.
तर तुम्ही भारतीय मजदूर संघाची संलग्न आहे तुमची संघटना, बरोबर आहे?
त्यानंतर हो. हो हो.
आणि यांचं सरकार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये.
नाही नाही सरकार बीजेपीचं आहे.
हो, बीजेपीचं सरकार आहे ना, आणि संलग्न भारतीय मजदूर संघ बीजेपीचीच आहे.
नाही नाही, भारतीय मजदूर संघ ही स्वतंत्र संघटना आहे, ही बीजेपीची संघटना नाही.
हम्म
ही गोष्ट सबसेल खोटी आहे. भारतीय मजदूर संघ ही आपल्या लेवलवर काम करते, भारतीय जनता पार्टी ही आपल्या लेवलवर काम करते, परंतु भारतीय मजदूर संघ कधीचाही केव्हाही अन्यायाच्या विरोधात उभा राहिलेला आहे. ज्यावेळेस नरेंद्र मोदी, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी चार कामगार कायदे लागू केले, त्यावेळेस सगळ्यात अगोदर भारतीय मजदूर संघाने पहल करून त्याविरोधात जे कायदे कामगारासाठी योग्य होते ते कायदे भारतीय मजदूर संघाने ॲक्सेप्ट केले आणि ज्या कामगार कायद्यामध्ये कामगारांविषयी तडजोड नव्हती किंवा कामगारांवर अन्याय होणार होता त्याच्याविषयी भारतीय मजदूर संघाने वेळोवेळी आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. भारतीय मजदूर संघ हा वेळोवेळी कामगाराच्या प्रश्नासाठी रस्त्यावर सुद्धा उतरलेला आहे. हे असे बोलणे सबसेल खोटे आहे की भारतीय मजदूर संघ हा भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे, असं आमचं काहीही धोरण नाही. आमचं धोरण हे कामगाराच्या समर्थित धोरण आहे.
तर तुमचं हे संपूर्ण महाराष्ट्रात बंद आहे की नागपूर पुरतं आहे?
आमची महाराष्ट्र राज्यामध्ये कामबंद आंदोलन असून आमची संघटना ही नागपूर जिल्ह्याची संघटना असल्या कारणानं आम्ही नागपूर जिल्हा नागपूर जिल्ह्याची संघटना असल्या कारणानं आम्ही केलेला आहे आणि आमचे जे शंभर ते दीडशे सभासद संघटनेचे सभासद आहे ते पूर्ण सभासद या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि जोपर्यंत मंत्रालयाकडून या मंत्रालयातील सचिवांकडून आपल्यापर्यंत काही लेखी पुरावा किंवा कोणी भेटासाठी येत नाही, आमचं समाधान करत नाही, तोपर्यंत आम्ही इथे बसले राहणार आहोत आणि आमचं आंदोलन निरंतर सतत चालू राहणार आहे. भारतीय मजदूर संघाचा, विद्युत मीटर रीडर कामगार संघटनेचा,
हमारी मांगे पूरी करो,
कौन बनाता हिंदुस्तान? भारत का मजदूर. कौन बनाता हिंदुस्तान?
प्रीपेड मीटर बंद करो.
आम्हाला आम्हाला शाश्वत रोजगार मिळालाच पाहिजे.
हरियाणा पॅटर्न राबवला पाहिजे.
समान काम समान वेतन मिळालेच पाहिजे. बीएमएस जिंदाबाद.
ग्राहकांचे मीटर हे स्मार्ट मीटर म्हणून बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार संपूर्ण राज्यामध्ये कासव गतीने का होईना परंतु प्रीपेड मीटर लावण्याची प्रक्रिया सरकारच्या वतीने सुरू झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या ऊर्जा विभागामध्ये मागील अनेक वर्षापासून विद्युत मीटर रिडिंग घेणे आणि ग्राहकांच्या घरी जाऊन पुन्हा बिल पोहोचवून देणे असे महत्वपूर्ण काम करून राज्याच्या ऊर्जा विभागाचा आर्थिक स्रोताचा कणा असलेल्या या कर्मचाऱ्यांवर अचानकपणे राज्य सरकारने प्रीपेड मीटर लावण्याचा घेतलेल्या निर्णयामुळे बेरोजगार होण्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये धोका निर्माण झालेला आहे. महाराष्ट्र राज्यातील लाखो कर्मचारी जे मागील वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून कंत्राटी मजूर म्हणून, कंत्राटी कामगार म्हणून हे अतिशय महत्वाचं काम राज्याच्या ऊर्जा विभागाकरिता करीत होते, या कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगार होण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणूनच आज भारतीय मजदूर संघाच्या वतीने हे काम बंद आंदोलन या ठिकाणी विद्युत मीटर रीडर कंत्राटी कर्मचारी संघाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आम्ही याबाबत वेळोवेळी सरकारला निवेदनाच्या माध्यमातून सूचना दिलेली आहे. प्रत्यक्ष ऊर्जा मंत्र्यांना भेटलेलो आहोत. आम्ही आमचे दुखणे सांगितलेले आहे की साहेब, या प्रीपेड स्मार्ट मीटरमुळे राज्यातील हजारो कामगार हे बेरोजगार होणार आहे, यांची पहिले पर्यायी व्यवस्था करा आणि नंतरच आपण असा निर्णय घ्या. अशा प्रकारचे निवेदन आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन करून आपण सरकारला या ठिकाणी सांगितलेले आहे. परंतु अजूनपर्यंतही सरकारच्या वतीने पाहिजे त्या प्रमाणामध्ये या गंभीर मुद्द्याकडे लक्ष न देता सरकारने मात्र स्मार्ट प्री प्रीपेड मीटर लावण्याची गती वाढवलेली आहे आणि लवकरच येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे कर्मचारी प्रीपेड मीटर लागल्यामुळे बेरोजगार होणार आहे, यांच्या कुटुंबावर उपासमारीचे दिवस येणार आहे. म्हणून भारतीय मजदूर संघाच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आमची सरकारला विनंती आहे की तुमचा जर धोरणात्मक विषय आहे, धोरणात्मक निर्णय आहे, निश्चित करा, परंतु हे हजारो कामगार जे आहे हे हजारो कामगार बेरोजगार होणार आहे. यांनी आपल्या आयुष्याचे अर्धे वर्ष या महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकरिता, ऊर्जा विभागाकरिता दिलेले आहे. यांचा कुठेतरी सकारात्मक विचार झाल्याशिवाय अशा प्रकारचा निर्णय घेऊ नका, असे आमच्या सरकारला या ठिकाणी आव्हान आहे, विनंती आहे. आणि या उपरी जर सरकारने आमच्या विनंतीला मान दिला नाही तर कुटुंबासहित संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भारतीय मजदूर संघाच्या नेतृत्वामध्ये बेमुद्दत आमरण उपोषण केल्याशिवाय या ठिकाणी आम्हाला पर्याय राहणार नाही. तीव्र प्रकारचे आंदोलन करून आम्ही सरकारचे लक्ष वेधू, एवढंच या ठिकाणी सरकारला आमचं विनंती आहे.
के तरफ से लिया हुआ ये निर्णय इनको बेरोजगार करने के तरफ ढकलने वाला ये निर्णय है.
इसीलिए सरकार की पॉलिसी जो बनी है, उस पॉलिसी के तहत अन्याय न हो, कोई भी कर्मचारी का काम नहीं छीना छीना जाना चाहिए, कोई भी कर्मचारी बेरोजगार नहीं होना चाहिए. सरकार किस सोच के कारण ये पॉलिसी लाई है, ये हमको नहीं पता, लेकिन सरकार के पॉलिसी के वजह से कारण हम कर्मचारी ना बने, हम बेरोजगार ना बने. कहीं ना कहीं हम जो काम कर रहे हैं, उसकी व्यवस्था, पर्यायी व्यवस्था इस एमएससी के एमएसईबी के माध्यम से ही, एमएसईबी में जो तमाम अलग अलग तरीके के काम चलते हैं, वहां पर इन लोगों को लिया जाए, इन लोगों को सम्मिलित किया जाए. इन लोगों को ऐसे ही अकेला छोड़कर बेरोजगार होने के कगार पर न रखते हुए इनको फिर से अपना घर चलाने के लिए एक आर्थिक स्रोत निर्माण किया जाए, इस तरीके की भूमिका भारतीय मजदूर संघ से लिया हुआ है. फिर भी आज भी सरकार के तरफ से भारतीय मजदूर संघ के इस निवेदन के ऊपर गंभीरता से विचार नहीं हो रहा है और आने वाले दिनों में या कुछ कुछ जगह पर प्रीपेड मीटर लगाने का काम भी शुरू हुआ है. इसके माध्यम से हम यही कहना चाहते हैं और हम सरकार का ध्यान अपने ओर आकर्षित करना चाहते हैं कि इस महाराष्ट्र के तमाम नागरिकों के लिए लड़ने वाला हमारा कामगार, धूप में, गर्मी में, बारिश में आपके घर में आकर मीटर रीडिंग करने वाला ये कामगार, उस मीटर रीडिंग के बिल के भरोसे में चलने वाला सरकार, इन कामगारों का बेरोजगार होने की नौबत अगर सरकार के किसी निर्णय के वजह से आता है, तो निश्चित ही सरकार ने इसके तरफ सकारात्मक दृष्टि से, मानवता के दृष्टि से देखना चाहिए और ये हमारे लाखों कर्मचारी जो मीटर रीडिंग का काम करते हैं, वो बेरोजगार ना हो, उनका रोजगार पूर्ववत चालू रहे. इसीलिए एमएसईबी में किसी अन्य काम पर काम पर जो अनेक हजारों तरीके के अनेक अलग अलग काम चलते हैं, उस काम पर इनको लेकर इनका आर्थिक स्रोत शुरू रखा जाए, इस तरीके का काम, इस तरीके की मांग भारतीय मजदूर संघ की तरफ से रखी है. जिंदाबाद, जिंदाबाद. कंत्राटी कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. कंत्राटी कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे. राज्य सरकार होश में आओ, राज्य सरकार होश में आओ, होश में आके बात करो. बीएमएस जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. कौन बनाता हिंदुस्तान? भारत का मजदूर किसान. कौन बनाता हिंदुस्तान? भारत का मजदूर किसान. हर जुल्म जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. हर जुल्म जुल्म की टक्कर में, हर जुल्म जुल्म की टक्कर में.
भारत माता की भारत मा... आजच्या या आंदोलनात हमारे बीच उपस्थित भारतीय मजदूर संघ विदर्भ प्रदेश के महामंत्री श्री गजानन जी गटलेवर, मीटर रीडर कंत्राटी मजदूर संघ के हमारे सभी पदाधिकारी नाकले जी, अंकुश भांगे जी, वंजारी जी तथा उपस्थित सभी कार्यकर्ता और पदाधिकारी, आप सभी को पता है कि महाराष्ट्र सरकार के माध्यम जो इस राज्य के रहवासी है उनके घर घर में जाकर मीटर रीडिंग का काम लेना और रीडिंग होने के बाद जो हमारा वीज बिल है, इलेक्ट्रिसिटी बिल है, उस बिल का वाटप करना, ऐसा काम सरकार के माध्यम से कंत्राटी पद्धति पर देकर इस महाराष्ट्र में किया जाता है और इसके माध्यम से हर दिन चलता है और इसको चलाने वाले ठेकेदार, जिनके माध्यम से सरकार के पास पैसा जाना, उसके ऊपर सरकार अपना नियंत्रण रखती है. इस तरीके का काम हम मजदूरों के द्वारा, हम कामगारों के द्वारा इस एम एस ई बी के लिए किया जाता है. कई सालों से चलने वाला ये काम, कई सालों से काम करने वाले हम कर्मचारियों को एकदम ये आंदोलन करने की आवश्यकता क्यों पड़ी, इसके तरफ सरकार ने ध्यान देने की आवश्यकता है.
मीटर रिडिंगचं काम हे महाराष्ट्र शासनाच्या म्हणजे महावितरणच्या महसूल विभागाअंतर्गत येते आणि महसूल विभागाअंतर्गत आमच्या कामामुळं महावितरणला रेव्हन्यू मिळतो, म्हणून आमचं काम हे खूप क्रिटिकल काम आहे आणि त्या कामामुळं महावितरणच्या महसूल डिपार्टमेंटवर साहजिकच परिणाम होणार आहे. जर मीटर रिडिंग झाली नाही तर बिलिंग होणार नाही, बिलिंग होणार नाही तर उपभोक्त्यांना किंवा कंझ्युमरना त्याची बिले मिळणार नाही, त्याचं रिडिंग न झाल्यामुळं तो बिल भरणार नाही, बिल न भरण्यामुळे महावितरणच्या महसुलावर अत्यंत भयानक परिणाम होणार आहे. म्हणून सरकारनं याच्यामध्ये काहीतरी निर्णयात्मक भूमिका ठेवून आमच्यापर्यंत येऊन आमच्या जी मागणी आहे शाश्वत रोजगाराची, ती मागणीवर सकारात्मक चर्चा करून तोडगा काढावा अशीच आमची सरकारला विनंती आहे.
बिल तर दुसऱ्या महिन्यात येऊ शकते ना नंतर. आता ह्या वेळेस नाही आलं तर दो, दोन महिन्याचं बिल देईल सरकार.
परंतु ॲव्हरेज बिलिंग जर झाली, जर आम्ही कामावर गेलो नाही आणि ॲव्हरेज बिलिंग झाली तर कंझ्युमर ॲव्हरेज बिल अवाढव्य येत असल्यामुळं ते भरणार नाही, तो सुद्धा परिणाम महावितरणच्या महसुलावर होणार आहे.
हम्म. प्रीपेड मीटरचे कोणकोणते दुष्परिणाम आहेत?
प्रीपेड मीटरचे दुष्परिणाम जर म्हटले तर अर्ध्या रात्री जर वीज गेली तर अर्ध्या रात्री कंझ्युमरला तो रिचार्ज मारावा लागेल आणि जर त्याच्याकडे पैसे नसले तर तो अंधारात राहण्याची शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रीपेड मीटर अजूनही अर्धे ग्राहक जे लोकल ग्राहक आहे, झोपडपट्टीत राहणारे ग्राहक आहे, ज्यांच्याकडे ऑनलाईन सुविधा नाही, ज्यांच्याकडे स्मार्टफोन नाही आहे, त्यांच्याकडे ऑनलाईन पैसे पाठवण्याची भरण्याची सुविधा नाही आहे, त्या लोकांना खूप त्रास होणार आहे. आणि ते लोक दोन दिवस पाच दिवसाच्या नंतर जर त्यांच्याकडे पैसे नसले तर ते अंधारात राहण्याची पाळी या लोकांवर येऊ शकणार आहे.
कंत्राटी विद्युत मीटर कामगार संघटना संलग्न भारतीय मजदूर संघ नागपूर जिल्हा. आज अ, आम्ही ते आंदोलन कामबंद आंदोलनासाठी उपस्थित झालो. आमच्या नागपूर जिल्ह्याचे अ, जवळपास अ, नागपूर जिल्हा, उमरेड, अ, कुही, मंडळ, सावनेर, बुटीबोरी, भिवापूर इकडले सगळे मिळून इकडले सगळे मिळून सगळे अ, जवळपास दोनशे ते अडीचशे मीटर रीडर आहे. त्यांचे अ, अडीचशे ते तीनशे मीटर रीडरच्या परिवारावर इतका म्हणजे बेरोजगार होण्याची स्थिती आलेली आहे. आणि सगळे कॉन्ट्रॅक्टर बेसिकच्या अंदरमध्ये आम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या अंदरमध्ये काम करतो आणि आम्हाला वीस वर्ष झाले आणि आमचा वीस हजारही पगार नाही. आणि जवळपास जसा अगोदर तीस दिवस दिवसाचं काम चालायचं, आता थोडं कमी होऊन गेलेलं आहे, त्यामुळे पगार उलटा कमी झालेला आहे. आणि आमचा शाश्वत रोजगाराची डिमांड आहे की बस व्हायला पाहिजे. आणि कॉन्ट्रॅक्टरच्या हाताखाली आम्ही काम करत असतो. जर हा ठेका रद्द झाला तर आम्ही बेरोजगार होऊन जाणार. त्याच्यामुळे कॉन्ट्रॅक्टरनी सगळ्यांनी हात उचललेले आहे. तर आम्ही शासनाला आमची रिक्वेस्ट आहे की त्यांनी आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं. तीन ते पाच लाख कंझ्युमर आहे, आम्ही मीटर रीडर दोनशे आहेत, ते त्यांची रिडिंग करतात आणि काम कामावर याचा दुष्परिणाम होऊ शकतो.
आमचे एजन्सीचं नाव आहे अंजनी लॉजिस्टिक. त्यांचे मालक आहेत नरेंद्र जिचकार, जिचकार फॅमिली पूर्ण. आता त्यांच्या अंतर्गत आम्ही काम करतो. आता त्यांनी तर आतापर्यंत इथे सहभाग दिला नाही. आम्ही त्यांचीच वाट बघत आहोत की आतापर्यंत आम्ही लढून राहिलो, आतापर्यंत त्यांनी सपोर्ट केला, पण त्यां ते लोक आता सपोर्ट करायला तयार नाही आमच्याकडं, आमच्या कामामध्ये.
अच्छा, म्हणजे जे मेन ठेकेदार आहे ते लोक तुमच्यासोबत नाही का?
नाही नाही
आतापर्यंत ते आले नाही आमच्या. आम्ही तर हर प्रोग्रामला त्या सपोर्ट करत आहोत.
अच्छा.
आता त्या ठेकेदाराचे काम आहे आम्हाला सपोर्ट करणं.
हम्म हम्म
आता त्यांना जेव्हाही गरज पडते तर ते पुरा मीटर मीटर रीडरला यूज करतात.
हम्म हम्म
पण आमची अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला सहभाग द्यावा ह्यावेळेस. आम्ही त्यांना हर वेळेस सहभाग सहभाग देतो. जेव्हा.
म्हणजे ज्या वेळेस राजकारणी लोकांना यांची काम पडते, गरज पडते, त्यावेळेस ते त्यांना बोलावतात, परंतु आज हे संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडण्याची शक्यता निर्माण झाली असताना कंत्राटदार मात्र यांच्याकडे आंदोलनाकडे पाठ फिरवली असून अशा प्रकारचे कंत्राटदाराची जर भूमिका असेल तर त्यांच्या विरोधात सुद्धा असंतोष निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा इशारा मीटर रीडर कामगार संघाने दिलेला आहे.
विद्युत काम मीटर रीडर कामगार संघटनेचा.
बी एम एस की क्या पहचान? त्याग, तपस्या और बलिदान. त्याग, तपस्या और बलिदान. कौन बनाता हिंदुस्तान?
भारत का मजदूर किसान.
हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी को
भारत माता की, भारत माता की. बी एम एस जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बी एम एस जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हम अपना अधिकार मांगते,
नहीं किसी को भीख मांगते.
शाश्वत रोजगार मिळालाच पाहिजे.
कौन बनाता हिंदुस्तान? कौन बनाता हिंदुस्तान? देश के हित में करेंगे काम, देश के हित में करेंगे काम. ए, सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. ए, सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके बात करो, बात करो, बात करो. होश में आके बात करो, बात करो, बात करो. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. न्याय तो तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. नहीं देंगे तो लेके रहेंगे, नहीं देंगे तो लेके रहेंगे. जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, नारा है. जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है. भारत माता की जय.
आपल्या वीस हजार वीस हजार लोकांच्या परिवारापासून एक लाख दोन लाख मध्ये आपण बेरोजगार होणार आहोत. आपला परिवार पण. माझं एवढंच सांगणं आहे का आपण जो आता विधानसभेला जे इलेक्शन झालेलं आहे, आपण या इलेक्शन मध्ये या सरकारला आपण निवडून नाही दिलाय का? आपल्या परिवाराने त्यांना निवडून नाही दिलाय का? आपण म्हणजे त्यांना निवडून नाही दिलाय का? सगळ्यांनी मिळून त्यांना निवडून दिला ना? का आपण याच्यासाठी त्यांना निवडून दिलाय का सरकारला, का आपला रोजगार त्यांनी मिळावा म्हणून, आपण बेरोजगार होणार म्हणून? म्हणून सगळ्या सगळ्यांनी एकजुटीने राहा. सर्वांनी बरोबर आप- याला त्याला फोन करा, आपल्या मित्राला बोलवा, तो ऐकत नसेल तर दुसऱ्याला सांगा. कमीत कमी इथं तरी आहे. काम करून कोणाच्या भलं झालंय म्हणून ठेकेदार तसं आहे आपल्यावाले शाश्वत रोजगाराची काय हमी देऊन राहिला का? आम्ही आमच्या ठेकेदाराकडे निवेदन द्यायला गेलं, अहो एकदा ऐकून घ्या, कोण ऐकून बोलत बसा.
थांबा थांबा, शांत राहा.
एकदा ऐकून घ्या ना, मग बोलत बसा. आपण आपण जमलो कायच्यासाठी आहे बा? आपल्या पोटासाठी जमलो ना, नाही मग कामावर चला, या कंपनी उभं करा, सीधी गोष्ट आहे. आपण कशासाठी जमलो? आपला रोजगार वाचावा यासाठी जमलो ना. पण आपण चर्चा कशाला करायची? मग तुम्ही आपापले मतं मांडा ना, सगळे जण मांडा. आपसात बोलून आपण समजा कोणाचे ऐकणारच नसाल तर तुम्ही बसाच नको ना, बरोबर आहे. आपण आपला रोजगार सोडून, आपले पोरं सोडून, आपला परिवार सोडून, मी आज भंडाऱ्यावरून आलो, मला काम नव्हतं तर मी भंडाऱ्यावरून आपल्या कामासाठी आलो ना, मी आपला रोजगार वाचवासाठी आलो. म्हणून सगळ्या सगळ्यांनी आपापले मतं मांडा, सगळ्यांनी शांततेचा मार्ग अवलंबा. असं नाही का आपण एकाएकी सगळे मार्ग भेटणार आहेत म्हणून आपल्याला.
म्हणून सगळ्या एकामेकाला फोन लावा, कॉल करा का भाऊ आपला परिवार आहे, आपण एका परिवारासारखे आहोत. परिवारामध्ये सगळे जुळतील तर सगळ्याचे काम होणार आहे. अगर आपल्यातून तुटून जर जाऊन तर काम होणार नाही. म्हणून कोणीही कामावर लागा नाही. माझी अशी नम्र विनंती आहे. आमच्या ठेकेदाराकडे गेलो आम्ही, आम्ही ठेकेदाराला निवेदन दिलं. ठेकेदाराला म्हटलं का भाऊ आम्ही येणाऱ्या एक तारखेपासून काम बंद आंदोलन करणार आहोत. तर त्यांचं म्हणणं असं होतं का आमचं पेनाल्टी लागेल, आमच्या जो आम्हाला ब्लॅक लिस्टमेंट लागेल. तर आमच्याकडचे नागरिकांनी त्यांना प्रश्न केला का ठीक आहे, आम्ही एक तारखेला काम बंद नाही करत, तर तुम्ही आमच्या ज्या युनियनमध्ये जे रोजगार आहेत, जे मुलं आहेत आपले युनियन करणारे, त्यांना तुम्ही शाश्वत रोजगाराची हमी देता का, लिखित देता का? तर ठीक आहे, हा रोजगार दिल्यावरही ते कामगार माझ्याकडे राहतील. तर ठेकेदाराचं म्हणणं काय आहे, नाही माझ्याकडे जर रोजगार आहे तिथपर्यंत तुम्ही रोजगार देणार. जर पन्नास पर्सेंट जर माझ्याकडे रोजगार आला, तसा आमच्या ठेकेदाराकडे तीन लाख कंझ्युमर आहे, त्याच्यातून जर दीड लाख कंझ्युमर त्यांनी स्मार्ट मीटरच्या निमित्ताने लावले तर मी मधातच काम बंद करणार, असं ठेकेदाराचं म्हणणं आहे. भाऊ जर ठेकेदार असं बोलत असेल तर आपण सुद्धा जाऊ.
नारा लाव जगताप, नारा लावून नारा माझ्याबद्दल
म्हणून एक चुकी ठेवा भाऊ, हा रोजगार आज नाही उद्या जाणार आहे. तर आपण जर ढील केली ना तर हा रोजगार उद्याच आहे. म्हणून सगळ्या हा मजाक करण्याचा प्रश्न नाही आहे, आपला पोटपाण्याचा प्रश्न आहे. सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही इथं आलेला आहे, चांगल्या शांततेने बसा. आपल्याला पाच वाजता तरी बसणार आहे. होऊ शकते मिटिंग लागू शकते, नाही लागू शकत, दोन दिवसांनी चार दिवसांनी मिटिंग लागेल, होऊ शकते आजच ऊर्जा मंत्र्याच्या खात्यातला एखादा माणूस आहे. पण माझे एवढंच सांगणं आहे, ह्या ऊर्जा मंत्र्याच्या खात्यातला कोणीही माणूस हो, आपल्याला शाश्वत रोजगाराची हमी देत नाही तिथपर्यंत आपलं आंदोलन बंद करू नका. जर तुम्ही म्हणत असाल का संध्याकाळी आपल्याला एक भेटली आणि आपण आंदोलन बंद करत आहोत, हे चुकीचं आहे. आपण जमलो कशासाठी आहे का आपला शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण जमल्या ना जमल्या त्याने ऊर्जा खात्यातला माणूस कोणी येईल अंदाजा म्हणत का नाही बा उद्यापासून तुम्ही कामाला लागा.
मला बाहेर व्हिडिओ बंद काढायचा आला.
आपल्याला का पाहिजे? पुरावा पाहिजे, शाश्वत रोजगार पाहिजे, लेखी पाहिजे, मीडिया समोर सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. म्हणून माझं असं सांगणं आहे का कोणाला बळी न पडता चुकीचा मार्ग अवलंबा नको. हे कार्यकर्ते बसले आहेत, युनियनचे मेन माणसं आहेत, सगळे आहेत, त्यांना माझं एकच सांगणं आहे का कोणाच्याही चुकीचा वापर करून घेऊ नका. आपण आपल्या कामगारासाठी कामगारासाठी लढून राहिलो, चांगली गोष्ट आहे. पण जिथपर्यंत लिखित आश्वासन आपल्याला भेटत नाही तिथपर्यंत माझ्या म्हणण्यानुसार काम तुमचं आंदोलन सुरू ठेवा. ठीक आहे?
जिंदाबाद.
आवाज कोणाचा?
सचिन भाऊनी ज्या प्रकारे सांगितलं आहे, ठेकेदारांना आम्ही निवेदन द्यायला गेलो त्यावेळेस त्यांनी म्हटलं की जर या डिव्हिजन मध्ये किंवा या पूर्ण नागपूर शहरामध्ये पन्नास टक्के जर मीटर लागले तर
नागलेजी, दोन गोष्टी सांगा, हा व्हिडिओ पाठवायचा हा आपण संप काऊन करत आहोत.
आपण संप करण्याचं कारण, आपण वीस डिसेंबरला सरकार दरबारी झालेल्या केंद्र सरकारच्या निर्णयानुसार जो स्मार्ट मीटरच्या नावाखाली बेरोजगारीचं षडयंत्र सरकारनं चालवलेलं आहे ते बंद करावं, अन्यथा आमच्यासाठी
आम्ही काम बंद करू. पन्नास टक्के जर तुम्ही काम लागलं तर आताच बंद करा ना, आम्ही तुमच्यासोबत आम्ही आहोत. पण ठेकेदारांनी म्हटलं पन्नास लागतील केव्हा आणि आम्ही हे तुम्ही सोडाल केव्हा, म्हणजे आमच्याच पोटावर लात माराल ना. ते म्हणाले किंवा तुम्ही पन्नास टक्केपर्यंत वाट
आमच्यासाठी स्थायी रोजगाराची व्यवस्था करावी. आणि जर वीस डिसेंबरपासून मोर्चापासून अजूनही एकही मीटिंग न झाल्यामुळे आम्ही सतत तीन वेळा पत्राद्वारे, निवेदनाद्वारे पाठपुरावा केला आणि पाठपुरावा करूनसुद्धा आजतागायत कुठूनही चर्चेचं निमंत्रण मिळालं नाही. त्यामुळं आम्हाला हा आंदो काम बंद आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागला. म्हणून आपण आज इथं दीडशेच्या संख्येत सर्व नागपूर परिमंडळ, नागपूर डिव्हिजनमधील सर्व मीटर रीडर इथे आंदोलनात बसलेले आहेत. आणि जोपर्यंत आपल्याला आपल्यासोबत ऊर्जा मंत्रालयाकडून चर्चेचा मार्ग मोकळा होत नाही, चर्चा होत नाही आणि आपल्याला शाश्वत रोजगाराची हमी मिळत नाही, तोपर्यंत आपण इथं बसून राहणार आहोत आणि त्यानंतरच आपण आपलं आंदोलन संपवणार आहोत. इतके बोलून मी माझे दोन शब्द धन्यवाद.